तरुण पिढी व्यसनांच्या विळख्यात अडकत असल्याची माजी आमदार राजेश पाटील यांची गंभीर चिंता. सुरूते विद्या मंदिरच्या वीस लाखांच्या दोन नवीन वर्ग खोल्यांचं भूमिपूजन आणि कॉलम भरणी. शिक्षणाला प्राधान्य देण्याचं आवाहन. विकास कामांमुळे चंदगडचा चेहरा बदलल्याचा उल्लेख.
चंदगड तालुक्यातील तरुण पिढी गुटखा, चरस, गांजा यासारख्या व्यसनांच्या विळख्यात अडकत असल्याची गंभीर चिंता माजी आमदार राजेश पाटील यांनी व्यक्त केली आहे. या व्यसनांमुळे अनेक कुटुंबांची वाताहत होत आहे. समाजात अपायकारक प्रवृत्ती वाढत आहेत. अशा दुष्ट शक्तींच्या नायनाटासाठी राजकीय आणि सामाजिक पातळीवर मोठी युती उभा राहणं गरजेचं आहे, असंही ते म्हणाले. सुरते येथील विद्यामंदिराच्या वीस लाखांच्या दोन नवीन वर्ग खोल्यांच्या नूतन इमारतीच्या भूमिपूजन आणि कॉलम भरणी कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच मारुती पाटील होते. आपल्या भाषणात सद्यस्थितीवर भाष्य करताना पाटील म्हणाले, पुणे जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळा आज जागतिक पातळीवर आदर्श ठरत आहेत, परंतु आपल्या भागातील शाळांकडे मात्र दुर्लक्ष होतं. मंदिरांसाठी कोट्यावधींच्या देणग्या जमा होतात, पण ज्ञान मंदिरासाठी मात्र कुणी उदारपणे पुढे येत नाही. ही सामाजिक शोकांतिका आहे. शाळा भविष्यातील पिढी घडवतात, त्यामुळे शिक्षण संस्थांना प्राधान्य देणं ही समाजाची जबाबदारी असल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलं. आपला राजकीय आणि सामाजिक प्रवास सांगताना त्यांनी स्पष्ट केलं की शिक्षण मंडळाच्या सचिव पदापासून ते आमदारकीपर्यंतचा त्यांचा प्रवास हा पूर्णपणे विकास मार्गावरच झाला. एक हजार सहाशे कोटी रुपयांच्या विकास कामांमुळे चंदगड तालुक्याचा चेहरा बदलून गेला. राजकारणात पंधरा दिवसांच्या अर्थकारणाच्या खेळामध्येही चंदगड मतदारसंघाने दिलेला विजय हा उल्लेखनीय आहे, असंही ते म्हणाले. आगामी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीत मतदानाला बाजारपेठ करू नये, असंही त्यांनी मतदारांना आवाहन केलं. सरपंच मारुती पाटील यांनी सांगितलं की सुरते गावासाठी माजी आमदार पाटील यांनी चार कोटी पन्नास लाखांचा विकास निधी दिला असून त्याचा मोठा परिणाम गावच्या प्रगतीवर झालाय. भरमू आपटेकर यांनी नवीन शाळा खोल्यांमुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणास मोठा लाभ होईल असं सांगितलं. या कार्यक्रमाला सातू भाटे, आर बी पाटील, भरमान्ना गावडा, ग्रामविकास अधिकारी विठ्ठल नाईक, एम एन सुतार, बाबू चौगुले, मधुकर पाटील, कृष्णा भुजबळ, मनोहर पाटील, निंगाप्पा भाटे, मारुती नाकाडी, खाचू चिखले, अर्चना चोपडे, रेखा नाईक, दिव्या पाटील, रेखा पाटील, अश्विनी खणगावकर आदी मान्यवर उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.